नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो हप्ता कधी मिळणार आहे व त्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारकडून राबवली जाणारी सर्वात मोठी योजना आहे आणि या योजनेद्वारे गरीब शेतकऱ्यांना लाभ मिळतो. या योजनेचा लाभ आणि पात्र शेतकरी कोणते आहेत तर पहा शेतकरी मित्रांनो, त्या योजनेसाठी पात्र शेतकरी जे आहेत ते PM किसान योजनेचा जे शेतकरी मित्रांना हप्ते चालू आहेत त्यांना त्या शेतकरी मित्रांना नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता मिळतो. आणि या हप्ते जर आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता मिळत नसेल तर नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमध्ये किंवा PM किसान योजनेमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर आपल्या या कमेंटमध्ये आम्हाला कळवा, आम्ही त्याच्यावर सोल्युशन तुम्हाला सांगू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.